नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ७वी विषय मराठी या पाठ्यपुस्तकामधील पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 98वर आपण समजून घेऊया यावर आधारित काही व्याकरणासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. काही शब्दांचे प्रकार दिले आहे, ते आपण आज काळजीपूर्वक अभ्यासणार आहोत. हे शब्दसुद्धा आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी किंवा इयत्ता 7वीच्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असतात. तर बघा, कोणत्याही भाषेत सुरुवातीला खूप शब्द नसतात. जसजशी ती भाषा अनेक भागात वापरली जाते तसतशी त्या भाषेतील शब्दसंख्या वाढू लागते. वेगवेगळ्या भाषातील शब्द आपल्या भाषेत मिसळतात व ते इतके रूढ होतात की हा शब्द आपल्या भाषेतील नाही असे आपल्याला मुळीच वाटत नाही. कधीकधी आपण इतर भाषातील शब्द आपल्या भाषेत जसेच्या तसे घेतो, तर कधीकधी शब्दांच्या मूळ रूपात बदल करतो. शब्द कसा बनतो म्हणजे सिद्ध होतो हे पाहणे यास शब्दसिद्धी म्हणतात. आपल्या मराठी भाषेत अनेक भाषातून आलेले शब्द समाविष्ट आहेत. मराठी भाषेची शब्दसंपत्ती विपुल आहे. त्यात प्रामुख्याने तत्सम, तद्भव, देशी व परभाषीय अशा चार प्रमुख प्रकारातील शब्द आहेत. तर पहिले आपण तत्सम शब्द म्हणजे काय आणि त्यामधील काही शब्द कशा प्रकारचे असतात ते बघूया. तर तत्सम शब्द संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे म्हणजे त्यांच्या रूपात काही बदल न होता मराठी भाषेत आले आहेत असे शब्द म्हणजे तत्सम शब्द होय. उदाहरण: कन्या, पुत्र, पिता, पुष्प, जल, भगवान, भूगोल, परंतु. हे काय आहेत शब्द आहेत ते संस्कृत भाषेतून मराठी भाषेत जसेच्या तसे आले म्हणून त्याला तत्सम शब्द असे म्हणतात. दुसरा आहे तद्भव शब्द. तद्भव शब्द म्हणजे काय, तर संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे न येता त्यांच्या रूपात काही बदल होऊन मराठी भाषेत आले आहेत असे शब्द म्हणजे तद्भव शब्द होय.
उदाहरण गाव. संस्कृत भाषेत याला ग्राम म्हणतात. मराठी भाषेत येताना त्या ग्राम या शब्दाचा गाव हा शब्द झाला. अजून उदाहरणे आहेत जसे की दूध दुग्ध, हात हस्त, कान कर्ण, पान पर्ण, कोवळा कोमल. जे कंसामधले शब्द आहेत ते संस्कृतमध्ये वापरले जातात. मराठीमध्ये बदल होऊन जे कंसाबाहेरचे शब्द आहेत ते आपण बदल करून मराठीमध्ये अशा पद्धतीने बोलतो किंवा लिहित असतो. त्यानंतर तिसरा आहे देशी शब्द. जे शब्द अन्य भाषेतून आलेले नाहीत अशा मूळ शब्दांना देशी शब्द म्हटले जाते. उदाहरण चिमणी, वांगे, झोप, डोळे, दगड, झाड, हाड, बाजरी, गुडघा. हे काय आहेत? देशी शब्द आहेत. हे कोणत्याही प्रकारच्या अन्य भाषेमधून न येता ते आपले मराठी भाषेत सुरुवातीलाच घेतलेले शब्द आहेत. आणि चौथा आहे परभाषीय शब्द. जसे संस्कृतमधील शब्द आपल्या मराठी भाषेत आढळतात तसेच संस्कृतशिवाय इतर भाषातील शब्द देखील मराठीत समाविष्ट झालेले आहेत. असे शब्द म्हणजे परभाषीय शब्द होय. उदाहरण टेबल, पेन, इनाम, तारीख, बटाटा. हे काय आहेत? परभाषीय शब्द आहेत. टेबल, पेन हे काय आहे? इंग्रजी भाषेतील शब्द आहेत. आणि इनाम, तारीख, बटाटा हे इतर भाषेतून आलेले शब्द आहेत. खाली काय आहे बघा, कानडी, इंग्रजी, तेलुगू, पोर्तुगीज, फारसी, अरबी, हिंदी, गुजराती अशा भाषेतून आलेल्या शब्दांची काही उदाहरणे पाहूया. आपल्या मराठी भाषेत अन्य भाषेतून आलेले कोणकोणते शब्द आहेत? तर मराठी भाषेत हिंदी भाषेतून आलेले शब्द आपण पहिले बघायचे आहेत. तर ते शब्द आहेत दाम, करोड, मिठाई, भाई, बेटा. कानडी भाषेमधून मराठी भाषेत कोणकोणते शब्द आले आहेत? तर ते शब्द आहेत भाकरी, गुढी, विळी, ताई, अडकित्ता. हे कानडी भाषेतून आलेले शब्द आहेत. इंग्रजी भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द बघा, bat, pen, table, fee, doctor, bus, file. हे आहेत इंग्रजी भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द. आता पोर्तुगीज या भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द ते आहेत पगार, बटाटा, पेरू, चावी, गोबी. हे आहेत पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द. यानंतर फारसी भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द आहेत पेशवा, अत्तर, कामगार, सामान, हकीकत.
यानंतर अरबी भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द आहेत मेहनत, इनाम, हुकूम, अर्ज, जाहीर. त्यानंतर तेलुगू भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द ते आहेत अनारसा, चेंडू, गदारोळ, टाळा. आणि शेवटी आहे गुजराती भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द, ते आहेत डबा, दादर, शेठ, घी, रिकाम टेकडा. यावरून आपल्या लक्षात आले आहे की कोणत्या भाषेतून कशा प्रकारचे शब्द आपल्या मराठी भाषेत आले, कोणत्या शब्दामध्ये आपण बदल केला आहे, कोणते शब्द आपण जसेच्या तसे घेतले आहे. आणि आपण समजून घेऊया यावर आधारित पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 98वर किती महत्त्वपूर्ण माहिती आहे हे आपल्या लक्षात आले आहे. ती काळजीपूर्वक वाचायची आहे, समजून घ्यायची आहे आणि अशा प्रकारच्या शब्दांचा जास्तीत जास्त शोध घ्यायचा आहे. कोणते शब्द कोणत्या भाषेतून आले, त्यामध्ये कशा प्रकारचा बदल झाला, ते आपण कसे लिहितो, वाचतो, बोलतो ते समजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, व्याकरणासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.